गायनाचा सराव चालू आहे, त्यामुळे सांभाळून घ्या. आणि जो अभंग आपण चिंतनाकरिता निवडलेला आहे त्या अभंगावर विश्लेषण करण्यापूर्वी मी एवढा लांबून काय आलेला नाही आहे. वाडा आणि भिवंडी आणि त्यानंतर kharbav, Ashadhi आणि कार्तिके वारीला आपण जेव्हा पंढरपूरला जातो, आमच्या वाड्यामार्फत किंवा वाडा मार्गे आम्ही शहापूरला निघतो आणि मालशेज मार्फत आम्ही पंढरपूरला जातो. म्हणजे वाडा ते पंढरपूर हे जे अंतर आहे हे सरासरी साडेचारशे ते पाचशे किलोमीटर आहे. आणि भिवंडी किंवा वाडा ते भिवंडी हे सरासरी अंतर असेल चाळीस किलोमीटर आणि त्या चाळीस किलोमीटर वरून हे kharbav हे सरासरी पंधरा वीस किलोमीटरचं असलेलं अंतर. म्हणजे वाडा ते भिवंडी या रस्त्यामध्ये जेवढे खर्डे नाहीत तेवढे खर्डे वाडा ते भिवंडी आणि भिवंडी ते kharbav इथे आहेत. आणि महाराज नवीन आहेत. kharbav Bhiwandi या ठिकाणी मी वकिली व्यवसाय करत असताना अनेक नागरिकांचा या खारबावचा संबंध येत होता. तलाठी, मंडल अधिकारी किंवा तहसीलदार यांचा प्रत्यक्ष अप्रत्यक्षी संबंध येत होता. आज रोजी मी तुमच्या पुढे अतिशय नौका आहे, म्हणजे गायनाचार्य मंडळी, टालकरी मंडळी आणि तुम्ही सर्व माझ्या पुढे नवीन आहेत. चिंतन करत असताना आपण नामदेव महाराजांचा सहा चरणांचा अभंग निवडलेला आहे. तो सहा चरणांचा अभंग आज का निवडला? कारण हरिपाठ करत असताना जेव्हा गुरुवारचा दिवस असतो, या गुरुवारच्या दिवशी हा अभंग घेतला जातो हरिपाठामध्ये. आणि दुसरा मुद्दा, अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये आणि दुसऱ्या चरणामध्ये बघा, अभंगाच्या पहिल्या आणि दुसऱ्या चरणामध्ये तिन्ही देव आणि प्रगट कसे होतात, म्हणजे परमात्मा कसा प्रगट होतो. श्रीकृष्णांचा जन्म अष्टमीला झाला आणि त्या अष्टमीच्या दिवशी म्हणजे परमात्मा प्रगट झाले, त्याच मुहूर्तावर आमचे ज्ञानदेव महाराज प्रगट झाले. ज्ञानेश्वर महाराज यांचा सुद्धा जन्म हा त्याच स्थितीला श्रीकृष्णांचा जन्म झाला, त्याच स्थितीला माऊलींचा जन्म झालेला आहे. म्हणून आजचा हा गुरुवारचा दिवस, त्यातही चतुर्थीचा दिवस आणि हा सप्ताह अष्टमीच्या किंवा गोकुलाष्टमी निमित्ताने असलेला हा सप्ताह, म्हणून ज्या दिवशी श्रीकृष्णांचा अवतार झाला त्याच दिवशी माऊलींचा अवतार झाला. म्हणून अवतार कार्य या तिन्ही देवांचं कसं झालं, अवतार कसे होतात, परमात्मा आहे तरी कसा, आणि हा परमात्मा कधी कधी येतो आणि आल्यानंतर काय करतो, हे ह्या चिंतनामधून आपण पाहणार आहोत. kharbav असलेलं गाव, वारकरी संप्रदायाला पोषक असलेलं गाव. माझ्या माहितीप्रमाणे तुम्ही निवृत्तीनाथ दादांची पायी वारीला वारकरी जात असतीलच यावं तिथून, किंवा माऊलींची तरी वारी करतच असतील. सत्त्याण्णव वर्ष ज्या सप्त्याला झालेले आहेत तो गाव म्हणजे वारकरी संप्रदायाचा असलेला प्रस्तुतचा गाव, किंवा आपले पूर्वज हे निश्चितच वारकरी संप्रदायामध्ये एका उच्च स्थानावर जाऊन पोहोचलेले आहेत. आणि त्यामुळेच कारण मी जेवढे चिंतन केलेली आहेत, जरी आमच्या वाड्या तालुक्यामध्ये माझे पुष्कळ कार्यक्रम असतात, परंतु आजपर्यंत सत्त्याण्णव वर्ष झालेले आहेत असा कुठलाही सप्ताहामध्ये मला चिंतन करण्याची संधी मिळाली नाही. आणि पहिल्यांदाच या kharbav सारख्या गावामध्ये सत्त्याण्णव वर्ष म्हणजे येणाऱ्या दोन किंवा तीन वर्षानंतर ह्या गाव शंभर वर्ष पूर्ण करणारा असलेला हा गाव मोठ्या आनंदामध्ये शंभर वर्ष तुम्ही साजरे करावेत. आणि जर चिंतन माझं आवडलं मला सुद्धा बोलवावं अशी अपेक्षा बाळगूया आणि आपण चिंतनाला सुरुवात करूया. विठ्ठल. अभंगाचं पहिलं चरण डोळ्यापुढे आणावं. तीन देव, हिंदू धर्मशास्त्र, आपण हिंदू आहोत, आपण.